नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी गणित भाग 1 परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न ही सिरीज चालू आहे आणि या सिरीज मधली ही 14वी व्हिडिओ गणित भाग 1 ची. मित्रांनो, गणित भाग 1 आणि 2च्या बोर्डाच्या परीक्षेला येणाऱ्या इम्पॉर्टंट प्रश्नांची सिरीज चालू आहे. या सिरीज मध्ये आपण काय करतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक नवीन संकल्पना, एक नवीन सूत्र, एक नवीन प्रमेय, एक नवीन कन्सेप्ट आपण घेत असतो आणि त्या कन्सेप्टवर आधारित काही इम्पॉर्टंट प्रश्न जे बोर्डाच्या परीक्षेला ज्या प्रकारचे प्रश्न येतात अशाच इम्पॉर्टंट प्रश्नाची ही सिरीज चालू आहे. ही सिरीज खूप महत्वाची आहे. ज्या विद्यार्थ्यांना काहीच येत नाही, ज्या विद्यार्थ्यांचं गणित कच्चं आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना गणितात चांगले मार्क मिळवायचे, टॉप करायचे, अशा विद्यार्थ्यांच्यासाठी ही सिरीज खूप महत्वाची आहे. या सिरीज मधले सगळे व्हिडिओ बघणारा विद्यार्थी कधीच नापास होणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तर आज आपण चर्चा करणार आहोत अंकगणिती श्रेढी या प्रकरणातली महत्वाची कन्सेप्ट म्हणजे एखादी क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे की नाही हे कसं ओळखायचं या संदर्भातले प्रश्न मित्रांनो आपल्याला नेहमी विचारला जातो. त्याचबरोबर त्या अंकगणिती श्रेढीमध्ये ए आणि डी च्या किमती कशा ओळखायच्या यावर चर्चा करूयात. मित्रांनो, काही विद्यार्थ्यांना ही कन्सेप्ट खूप सोपी वाटेल, परंतु बघा, कारण खूप डिटेलमध्ये आपण चर्चा या कन्सेप्टवरती करणार आहोत. जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर मित्रांनो आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. जाऊयात पुढे. बघा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे पुढीलपैकी कोणत्या क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे असा एक प्रश्न विचारला जातो. पण त्याच्या अगोदर अंकगणिती श्रेढी म्हणजे काय आणि क्रमिका म्हणजे काय या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. क्रमिका म्हणजे क्रमाक्रमाने विशिष्ट नियमानुसार जर संख्या लिहिल्या जातील तर त्याला आपण क्रमिका म्हणतो. आता त्याच्यामध्ये अंकगणिती श्रेढी कशाला म्हणतात हे आपण समजून घेऊ आणि नंतर मग आपण पुढे जाऊयात. बघा, समजा माझ्याकडे एखादी क्रमिका आहे 5 6 7 8 9 10 11 12 13 14. आता या क्रमिकेमध्ये जर बघितलं तर 4 पदं तुम्हाला सध्या तरी दिसतात आणि पुढे पण आणखी पदं वाढत जातील. 1 2 3 4 यांच्यामधल्या बघा दोन क्रमगत पदांमधला फरक बघा, क्रमगत पदांमधला जर फरक बघितला 5 आणि 3 या दोघांमधला फरक किती, 5 आणि 8 या दोघांमधला फरक किती, 8तून 5 गेले 3, हा फरक या दोघांमधला. 8 आणि 11 या दोघांमधला जर फरक बघितला 11तून 8 गेले 3 आणि 14 आणि 11 या दोघांमधला फरक बघितला 14तून 11 गेले 3. इथं हा जो साधारण फरक याला आपण म्हणतो, म्हणजे कुठलीही दोन क्रमगत पदं तुम्ही बघा त्या दोन क्रमगत पदांमधला फरक जो आहे तो तुम्हाला नेहमी सारखा दिसतो, यालाच आपण अंकगणिती श्रेढी म्हणतो. समजा जर का एखादी अंकगणिती एखादी श्रेढी क्रमिका समजा अशी दिली 5 आहे, 8 आहे, 11 आहे, 15 आहे. आता इथं 8तून 5 गेले 3, 11तून 8 गेले 3 आणि 15तून 11 गेल्यावर 4, दोन ठिकाणी 3 येतात, एका ठिकाणी 4 येतो. म्हणजे हिला तुम्ही अंकगणिती श्रेढी म्हणणार का नाही, कारण इथं फरक सगळीकडे सारखा दिसत नाहीये, त्याच्यामुळे याला तुम्ही अंकगणिती श्रेढी म्हणू शकणार नाही. फरक सगळीकडे सारखा पाहिजे तरच ती अंकगणिती श्रेढी आहे, अन्यथा नाही. तर अंकगणिती श्रेढी आहे की नाही ओळखायला आपल्याला प्रश्न विचारला जातो. तर बघा, याच्यामध्ये समजा ही वरची जर तुम्ही बघितली क्रमिका, पहिला जो वरती प्रश्न दिसतोय 2 आहे, 4 आहे, 6 आहे, 8 आहे, ही क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे का? डायरेक्ट उत्तर लिहायचं नाही मित्रांनो, डायरेक्ट उत्तर लिहायचं नाही, डिटेलमध्ये लिहिणं गरजेचं आहे. बघा, इथं काय करायचं, T2 वजा T1. बघा इथं एक काम करू, D बरोबर तुम्ही लिहायचं T2 वजा T1, D बरोबर लिहायचं T3 वजा T2 आणि D बरोबर आपण लिहू शकतो T4 वजा T3. आता ही सगळ्यांची वजाबाकी करायची डिटेलमध्ये. T2 वजा T1, T2 4 वजा T1 2, 4तून 2 गेले 2. T3 वजा T2, T3 6, T2 4, 6 वजा 4, 6तून 4 गेले 2. T4 वजा T3, T4 8 आहे, T3 6 आहे, 8 वजा 6 बरोबर 2. मग येथे बघा सगळीकडे साधारण फरक स्थिर आहे. मग इथं लिहायचं येथे साधारण फरक स्थिर आहे, असं लिहायचं, साधारण फरक स्थिर आहे, फरक स्थिर आहे, स्थिर आहे म्हणून दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे. म्हणून 2 4 6 8 ही क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे. ही क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे, अंकगणिती श्रेणी आहे, अंकगणिती श्रेणी आहे, श्रेणी आहे. आता इथं आणखी बघा एक दुसरा एक प्रश्न जर तुम्ही बघितला, आता हे प्रश्न पण बघतोय दोन आणि आणखी काही इम्पॉर्टंट प्रश्न सुद्धा आज आपण बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, खूप महत्वाच्या कन्सेप्ट वरती आपण चर्चा करतोय. बघा याच्यानंतर दुसरा आहे 0.3, 0.33 आणि 0.333. आता ही क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे का बघा, D बरोबर T2 वजा T1, D बरोबर T3 वजा T2 आणि D बरोबर T3 वजा T2, तीनच पद आहेत, चौथं तर दिसत नाही. T2 वजा T1, T2 किती 0.33 आणि वजा T1 किती 0.3. बघा 0.33 मधून आपल्याला काय गेला 0.3 वजा करायचा, 0.3 म्हणजे 0.30 झालं या ठिकाणी, लक्षात घ्या. आता तीनातून 0 गेले 3, तीनातून 3 गेले 0 आणि इथं 0.03, काय आलं उत्तर 0.03. आता इथे काय आहे बाबा T3 वजा T2, T3 किती माझ्याकडं बरोबर 0.333 आणि वजा T2 किती 0.33. आता ही वजाबाकी बघा 0.333 वजा 0.33 म्हणजे एक शून्य वाढवा 0.330. तीनातून 0 गेले 3, तीनातून 3 गेले 0, तीनातून 3 गेले 0, 0.003, 0.003. बघा दोन्ही संख्या सारख्या आहेत ना, 3 सारखे आहे पण 0.03 आहे आणि 0.003 दोन्ही संख्या वेगळ्या आहे, म्हणजे साधारण फरक इथं स्थिर नाहीये. मग इथे लिहायचं येथे साधारण फरक स्थिर नाही, साधारण फरक स्थिर नाही, फरक स्थिर नाही. इथं जर तुम्ही साधारण फरक बघितला तर हा साधारण फरक तुम्हाला या ठिकाणी इथं स्थिर दिसत नाही. एक मिनिट जरा एक फोन आलेला आहे त्याला आपण जरा कट करू. इथे साधारण फरक जर तुम्ही बघितला तर स्थिर नाही, इथे साधारण फरक स्थिर नाही, स्थिर नाही, म्हणून ही अंकगणिती श्रेणी नाही. म्हणून दिलेली क्रमिका किंवा 0.3, त्याच्यानंतर 0.03, त्याच्यानंतर 0.3, 0.33, 0.333. ही क्रमिका अंकगणिती श्रेणी नाही, क्रमिका अंकगणिती श्रेढी नाही, अंकगणिती श्रेढी नाही, अंकगणिती श्रेढी नाही, श्रेढी नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हा प्रश्न सोडू शकतो. म्हणजे साधारण फरक जर सारखा असेल तर अंकगणिती श्रेढी आहे, नाहीतर नाही. पण या प्रकारचा प्रश्न आपल्याला नेहमी परीक्षेला विचारला जातो. आता थोडंसं पुढे जाऊयात, पुढे सुद्धा काही महत्वाचे प्रश्न आपल्याला बघायचे आहेत, थोडेसे वेगळ्या प्रकारचे. तर याचा स्क्रीनशॉट हवा असेल तर घेऊ शकता. ठीक आहे. बघा मित्रांनो पुढचे काही प्रश्न बघूयात. पुढे बघा या प्रकारचा एक प्रश्न, हा एक प्रश्न आहे या प्रकारचा, आणि अजून काय आहे का नाही. तर या प्रकारचे बघा, एकच मिनिट, हा बघा आपल्याला या प्रकारचा एक प्रश्न आपल्याला विचारला जातो की साधारण फरक, अंकगणिती श्रेणीसाठी साधारण फरक काढायचा आपल्याला. बघा साधारण फरक आणि पहिलं पद असा सुद्धा प्रश्न विचारला जातो, साधारण फरक आणि पहिले पद. आता याच्यामध्ये बघा पहिलं जे गणित आहे 127, 135 आणि 143 आणि 151, याच्यामध्ये तुम्हाला साधारण फरक, आता साधारण फरक म्हणजे काय आणि पहिलं पद म्हणजे काय ते सांगतो. हे दोन्ही प्रश्न विचारले जातात. पहिले पद म्हणजे काय, इथं पहिलं कोण आहे बाबा, पहिल्या नंबरला कोण आहे ते पहिलं पद, त्याला T1 म्हणजे A बरोबर 127 हे पहिलं पद. साधारण फरक D म्हणजे काय करा तुम्ही, T2 वजा T1 करा. D म्हणजे T2 वजा T1, T2 135 वजा 127 बरोबर 135 वजा 127 किती झाले बाबा 8, 35 मधून 27 गेले 8, म्हणजे साधारण फरक 8, पहिले पद 127. एकदम सोपा प्रश्न असा विचारला जातो आपल्याला. पहिलं पद जे आहे ते 127, साधारण फरक 8. त्याच्यानंतर दुसऱ्या गणितामध्ये जर तुम्ही बघितलं 5 आहे, 1 आहे, वजा 3 आहे, वजा 7 आहे, डॉट डॉट डॉट. इथं पहिले पद किती, 1 नंबरला 5 आहे, म्हणून पहिले पद ए बरोबर 5. आणि डी म्हणजे साधारण फरक काय बाबा, T2 वजा T1, T2 किती 1 आहे, T1 5 आहे, 1 वजा 5 किती वजा 4. मित्रांनो इथे डी ची किंमत वजा 4 मध्ये सुद्धा येऊ शकते, लक्षात घ्या. डी ची किंमत धन पण येऊ शकते, ऋण पण येऊ शकते. म्हणजे अशा प्रकारचा सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जातो. म्हणजे एखादी क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे की नाही या प्रकारच्या प्रश्नांची पण आपली तयारी झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर मित्रांनो एखाद्या अंकगणिती श्रेणीमधलं साधारण फरक आणि त्याचबरोबर पहिले पद काढायला सुद्धा प्रश्न विचारला जातो. आणखी एक प्रकारचा प्रश्न आहे, ज्या प्रकारचा प्रश्न एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला आला होता. बघा हा प्रश्न, एका अंकगणिती श्रेणीसाठी T4 बरोबर 8 आहे, T4 बरोबर मला 8 दिलंय आणि T5 बरोबर 12 दिलंय, तर साधारण फरक काढा. मग आता डी बरोबर काढायचं तर मी काय करणार, T5 वजा T4 या दोघांची क्रमगत पदांची वजाबाकी, T5 12, T4 8, 12तून 8 गेले राहिले 4. तर अशा प्रकारचा सुद्धा एखादा प्रश्न वेगळ्या प्रकारचा जो पुस्तकामध्ये नसतो, हा प्रश्न पुस्तकात नाहीये पण एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला आला होता. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तर आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात, पण जाता जाता एक इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना गणित विषय अवघड जातो त्यांनी काळजी करायची नाहीये. तुमच्यासाठी स्पेशल गणित भाग 1 आणि 2च्या व्हिडिओचा मी कोर्स बनवलाय. आपल्या ॲपवरती. आपल्या ॲपचं नाव, जे आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे Creative Math Marathi, तेच आपल्या ॲपचं नाव आहे. आपल्या ॲपवर तुमच्यासाठी स्पेशल कोर्स बनवला आहे गणित भाग 1 आणि 2च्या व्हिडिओचा. या कोर्समध्ये काय आहे तर या कोर्समध्ये प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओज आहेत आणि या व्हिडिओमध्ये काय केलेलं आहे तर या व्हिडिओमध्ये सगळ्या महत्त्वाच्या सूत्र, संकल्पना यांवर चर्चा केली. त्याचबरोबर या कोर्समध्ये आपण आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा केली आणि येणाऱ्या परीक्षेत कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात त्यावर सुद्धा चर्चा झालेली आहे. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो या कोर्समध्ये मी आठवड्यातून 3 दिवस लाईव्ह लेक्चर घेत असतो, इम्पॉर्टंट नोट्स, बऱ्याच गोष्टी तुम्हाला या कोर्समध्ये. तर हा कोर्स तुम्ही परचेस करू शकता आपल्या ॲपवर जाऊन, नाव आहे Creative Math Marathi, प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही ॲप सर्च करू शकताय, डाउनलोड करू शकता किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे. हा कोर्स किती रुपयाला आहे? फक्त 49 रुपयामध्ये मित्रांनो हा कोर्स परचेस करू शकताय. फक्त 49 रुपयामध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी या कोर्सच्या माध्यमातून शिकता येतील आणि चांगल्या मार्काने तुम्ही पास व्हाल. तर आजच्या चर्चेत इथेच थांबूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.